नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वाठार या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचा भुवस्त्र ग्रो मॅजिक आणि ओलिव्हचा जबरदस्त असा रिझल्ट नारळाच्या झाडांसाठी आलेला आहे. तर तो रिझल्ट कशा प्रकारे आलेला आहे तो आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार ताई. पूनम दीपक पूनम दीपक मध्ये.
ओके, आता तुम्ही हे जे आपले प्रोडक्ट वापरले तर अं, कशासाठी वापरले होते?
हा.
म्हणजे झाडांना नक्की प्रॉब्लेम काय होता?
झाड झाड अशी पाण्या सुकल्यावानी वाटत होती, खराब झालते जास्त, त्यामुळे वापरलेला होता इंडिया.
बर, हा, आणि झाडांची वाढ वगैरे होत होती का व्यवस्थित? पोग वगैरे कसे काय?
नव्हते त्यावेळेस, औषध घेतल्यानंतर न झाले ते इंडिया अग्रोचे.
आता फरक काय जाणवतो आधीपेक्षा?
आता हे पोगे हे जास्त वाढलेत, प्रमाण जास्त आहे वाढण्याचं, त्यामुळे घेतलेले.
हा, ओके. आता तुम्हाला झाड अगदी चांगलं वाटतंय का?
चांगलं वाटतंय झाड.
साधारणतः किती झाडांसाठी तुम्ही आपलं औषध वापरले ऑर्गॅनिक?
हे वीस झाडांसाठी वापरले.
सुरुवातीच्या वीस झाडांसाठी.
हा, वीस झाडांसाठी.
बरोबर. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो की ताईंनी इंडिया ग्रो ब्रँडचे भुवस्त्र, ग्रोमॅजिक आणि ओलिव्ह हे आपल्या सुरुवातीच्या वीस झाडांसाठी वापरलेले आहे. सर, सगळी झाडं दाखवू शकता शेतकऱ्यांना कशा प्रकारचे झाड आलेले आहेत, पोगे कसे निघालेले आहेत, झाडाची ग्रोथ कशा प्रकारे झालेली आहे ते दाखवू शकता. यस, बघू शकता असा सुंदर प्रकारचा रिझल्ट आपल्या इंडिया ग्रोचा आलेला आहे. झाडाचा बुंदा छान झालेला आहे, त्याचबरोबर पोग्याची साईज वाढलेली आहे, पानांची साईज, जे झाड आहे त्याची वाढ झालेली आहे. एवढा छान रिझल्ट आपल्या इंडिया ग्रोचा आलेला आहे. आता तुम्ही काय सांगाल की तर शेतकऱ्यांनी आपली ही ऑर्गॅनिक खतं वापरली पाहिजेत का?
हा, वापरले पाहिजे.
तुम्ही समाधानी आहात ना?
आहेत समाधानी.
ओके. आता हे तुम्ही याच्यासाठी वापरले तर अजून कुठल्या कुठल्या पिकांना आपलं?
अजून डाळिंबीसाठी वापरणार आहे, कोबी, फुलावर, मिरची ह्याच्यासाठी वापरणार.
बर, ओके. म्हणजे ऑर्गॅनिक शेती करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
येस, तर जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.
महाराष्ट्र.